राजगुरुनगरमध्ये गोसावी समाजाच्या दोन चिमुकल्यावरती अत्याचार करून त्यांचा निर्घृण खून करण्यात आला. या संदर्भात सोमवारी 6 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता माधवनगर जकात नाक्यापासून ग्रामपंचायतवर जन आक्रोश मोर्चा काढून सरपंच अंजू तोरो यांना निवेदन देण्यात आले. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये सभा घेऊन निदर्शने करण्यात आली. राजगुरुनगर पुणे येथे गोसावी समाजाच्या दोन चिमुकल्यावर अत्याचार करून त्यांचा निर्घृण खून करण्यात आला. या प्रकरणी ज्या आरोपीला धरले आहे तो आरोपी नाही असं गोसावी समाजाला शंका आहे. यामुळे CID चौकशी व्हावी अशी मागणी करीत पुन्हा राज्यभर जनाक्रोश मोर्चे चालू झाले आहेत. त्याच धर्तीवर आज माधवनगरमध्ये जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. हा आक्रोश मोर्चाला गोसावी समाजाचे नेते आकाश गोसावी यांच्या नेतृत्वाखाली माधवनगर जकात नाक्यापासून सुरुवात करण्यात आली. या मोर्चामध्ये गोसावी समाजाचे वृद्ध, महिला, तरुण तरुणी यासह सर्व राजकीय पक्षाचे आणि सामाजिक संघटनेचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये निषेध सभा घेण्यात आली. यावेळी प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या घटनेचा निषेध केला. यानंतर मोर्चा माधवनगर ग्रामपंचायतकडे वळाला. यावेळी गोसावी समाजाच्या शिष्टमंडळाने माधवनगरच्या लोकनियुक्त धाडसी सरपंच अंजू तोरो यांना निवेदन दिले. चोख पोलीस बंदोबस्तामध्ये जन आक्रोश मोर्चा माधवनगरमध्ये पार पडला.